ब्रेकनंतर तुमचं स्वागत. आणि सध्या आपण पाहत असलेली वृत्तमालिका राज्यामध्ये निर्मित होत असलेला ऑक्सिजन आणि पुरवठा या संदर्भात बोलणार आहोतच, मात्र तत्पूर्वी एक मोठी बातमी समोर येते. मुंबईच्या आंतरराष्ट्रीय विमानतळावरती काल एका एअर अँब्युलन्सचं इमर्जन्सी लँडिंग करण्यात आलं. हे विमान नागपूरहून एका रुग्णाला घेऊन मुंबईच्या दिशेनं उपचारासाठी निघालं होतं. मात्र विमानाच्या टेक ऑफच्या वेळी विमानाचं चाक तुटलं. त्यानंतर मात्र मुंबई विमानतळावर या विमानाचं इमर्जन्सी लँडिंग करण्यात आलं. या विमानाचं सुरक्षित लँडिंग झालं असून सर्व प्रवासी सुखरूप आहेत. विमानाचे कॅप्टन केसरी सिंग बेली यांनी विमानाचं सुखरूप लँडिंग केलं आणि सुदैवानं सगळे प्रवासी सुखरूप आहेत. या संदर्भात आपण आणखी बोलूयात. आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आपल्यासोबत फोन लाईनवरती जोडले गेलेत. अजित, नागपूरहून मुंबई असा हा विमानाचा प्रवास होता, काय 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 नेमकं झालं होतं?
जे सांगितलं जातंय, जे अधिकाऱ्यांनी माहिती दिलेली आहे त्यानुसार ज्यावेळी जे प्लेन आहे ते लँडिंग होताना त्या प्लेनमध्ये तांत्रिक बिघाड आला आणि म्हणजे खरं तर आता ही गोष्ट संशोधनाची आहे आणि airport ची अथॉरिटी जी आहे त्यांच्या अहवालातून ही गोष्ट स्पष्ट होईल की जो पायलट आहे त्याच्या चुकीमुळे ही घटना घडलेली आहे का जे सांगितलं जातंय किंवा जी माहिती समोर येते की प्लेनमध्ये तांत्रिक बिघाड आला होता तरी सेफ लँडिंग जी आहे ती जो पायलट आहे त्या पायलटने केली, त्यामुळे मोठा अनर्थ टळला असं सांगितलं जातं. पण शेवटी आता तपासाचा भाग आहे, त्या तपासाच्या भागातून ही गोष्ट समोर येईल आणि त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या स्पष्ट होतील. जर आपण फोटोज पाहिले, व्हिडिओ पाहिले, व्हिडिओमध्ये आपण स्पष्टपणे पाहतोय की जेव्हा जो प्लेन आहे तो लँडिंग होतोय, लँडिंग होताना खाली चिंगारे येत आहेत, म्हणजेच किती वेगाने तो विमान खाली आला होता आणि लँडिंग करताना कशा पद्धतीनं त्या जो पायलट आहे त्यांनी लँडिंग केलेलं आहे.
हम्म
आता दोन गोष्टी आहेत, एकतर व्हिडिओ हा समोर आलेला आहे की प्लेन लँडिंग करताना खाली चिंगाऱ्या येत होत्या आणि खूप घर्षण झालं होतं, त्यामुळे मोठ्या प्रमाणात खूप हानी होणार होती, पण सुदैवाने ती झाली नाही. दुसरा फोटो असा आहे की जे फोटो समोर आले त्यामध्ये प्लेनचं जे चाक आहे ते चाक कुठेतरी पडलं होतं आणि आता ते चाक क्रॅश करताना पडलं होतं का आधी पडलं होतं, आणि या जर ते आधी पडलं असेल तर जर जो पायलट आहे त्याने जर असं असताना देखील प्लेनचं जे लँडिंग केलेलं आहे ते खरंच मग कौतुकास्पद आहे असं अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे.
हम्म हम्म
पण ह्या सगळ्या गोष्टी तपासाचा भाग आहे, तपासानंतर हे स्पष्ट होईल की प्लेनचं चाक जे आधी पडलं होतं का आणि त्यानंतरच लँडिंग जी आहे ती सेफ लँडिंग केली गेली, ज्याच्यामुळे अनेकांचे जीव वाचले आणि मोठा अपघात टळलेला आहे.
हम्म
जर आपण दृश्य पाहिले, दृश्यामध्ये आपल्याला स्पष्टपणे दिसतंय की जे प्लेन लँडिंग करताना कशा पद्धतीनं सगळ्या जे लँडिंग आहे ते सुरू होतं. पण दुसरीकडे म्हणजे जेव्हा प्लेन लँड झालं त्याच्या आधीच, म्हणजे हे प्लेन लँडिंग होण्याच्या आधीच जे अग्निशमन दलाचे म्हणजे airport चे जे फायर फायटर असतात ते सगळे फायर फायटर त्या ठिकाणी तयार होते. जर आपण उजवीमध्ये पाहिलं तर लाल कलरच्या त्या ठिकाणी गाड्या दिसत आहेत सायरन करताना, आणि ते प्लेन उतरल्या उतरल्या त्या ठिकाणी त्याच्यावरती पाणी मारलं गेलं, फोम मारलं गेलं, जेणेकरून जो प्लेन आहे त्याला आग लागू नये. म्हणजे कुठेतरी या पायलटने किंवा जे एअर ट्रॅफिक कंट्रोलर असतं त्या सगळ्यांच्या कॉर्डिनेशनमध्ये हे सगळं झालं होतं आणि त्यामुळेच प्लेनचं जे लँडिंग आहे ते सेफ लँडिंग झालं आणि तात्काळ त्याच्यावरती पाण्याचा फवारा मारण्यात आला, त्यामुळे मोठी दुर्घटना टळलेली आहे.
जी जी बिलकुल
जर ते प्लेन तिथे जळालं असतं, रनवे पूर्णपणे खराब झाला असता, आजूबाजूचं नुकसान झालं असतं, सिग्नल यंत्रणा जी असते खाली ती त्या यंत्रणेला कुठे बाधा पोचली असती तर इतर जी विमानाची उड्डाणं आहेत त्या सगळ्या उड्डाणावरती मोठा परिणाम झाला असता आणि त्यामुळे नुकसान देखील खूप झालं असतं.
बरोबर. बरोबर. अजित, योग्य वेळी सगळ्या करेक्ट ऍक्शन घेतल्यामुळेच या विमानातल्या सर्वांचे प्राण वाचलेले आहेत. एक रुग्ण यामध्ये होता आणि या रुग्णाला मुंबईमध्ये आणलं जात होतं Air ambulance आणि ही exclusive दृश्य आणि फोटोज ज्यावेळेला या विमानाचं सेफ लँडिंग तर झालं मुंबई विमानतळावरती, मात्र त्यानंतरच्या क्विक ऍक्शन्स, सेफ्टी ऍक्शन्स घेण्यात आलेले आहेत.